हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी ना मारत आहे पाणी बांधकामाला खरं तर, त्याच्यामुळे म्हटलं चला आता वेळ भेटलेला आहे. आज आहोंचं काम मी घेतलेलं आहे. आहोंना म्हटलं मी मदत करेन, कारण इथे मला मारता येतं पाणी, त्याच्यामुळे मग म्हटलं मी इथे मारेन. मग आता पाणी मारता मारता मला भेटलेला आहे थोडासा वेळ, तर म्हटलं चला काय बरं एक व्हिडिओ नाही बनवावा. तर सांगायचं असं की खूप छान छान कमेंट्स आलेले आहेत. विनोदांचे खूप खूप आभार, सर्वांचेच अगदी मनापासून धन्यवाद. तर बघा आपण काय होतं की कधीकधी काही गोष्टी आपण हातच्या राखून ठेवणं असेल किंवा आपल्याकडं जे आहे म्हणतात ना, खरंच दिल्याने ज्ञान वाढतं, तशी प्रत्येक गोष्ट दिल्याने वाढते. त्याचा स्वतःचा माझा अनुभव आहे. खूप छान. मलाही खरं तर नवीन नवीन शिकायला आवडतं आणि ते इतरांनाही द्यायला नक्कीच आवडतं. मी अगदी घराणे महिलांना भांडून सांगत असते की अगं शिवणकाम शिकून घे, अगं आता नवीन काहीतरी आलं ते पण शिकून घे. तर नाही आहो मॅडम जमत नाही आहे. म्हटलं किती सहज कारण सांगता किंवा आम्हाला जमेल का, आणि फार कारणं इतकी छान सांगतात ना, आमची मुलं लहान आहेत आणि आम्हाला घरातलं आवरत नाही, घरात खूप कामं असतात. तर म्हटलं घरात कुणाला काम नसतं आणि घरातलं काम सोडून तर करायचंच नाही आहे. तर बऱ्याचशा महिला अशा आहेत की आज आपल्याकडून ते छान तयार झालेले आहेत, इन्कम घेत आहेत आणि जेव्हा त्यांचा मेसेज येतो, फोन येतो, भेटतात कुठं मार्केटमध्ये, एवढा अभिमान वाटतो की मग जगायला पुन्हा एक उमेद निर्माण होते की नाही नाही आपण चाललेलो आहोत तो योग्य मार्ग आहे. तर नक्कीच. आणि माझी तर इच्छा आहे की प्रत्येक ताईने सक्षम व्हावं. खूप म्हणजे खूप तळमळीची इच्छा आहे आणि खूप तळमळ धगबग चालू असते ताईसाठी, प्रत्येक ताईसाठी कामच एका ताईसाठी बाईसाठी करायचे, त्याच्यामुळं तेही फार कौतुकास्पद आहे. पण मग त्यातील ज्या ज्या अगदी माझ्या जर समोर चाळीस ते साठ महिला असतील आणि त्याच्यातील दहा महिलांनी जरी आउटपुट दिलं तर इतकं भारी वाटतं ना माझ्या कामाचं आणि दिलेल्या वेळेचं चीज झालेलं असतं, त्याचा मला फार प्रचंड आनंद होतो. कालच एक ताई भेटल्या, अशा खूप म्हणजे <laughs> तालुका पातळीवर काम चाललेलं असतं, एवढ्या महिलांना मी पटकन नाही लक्षात ठेवू शकत आणि मग त्या जवळ येतात. काल सहज जवळ आल्या, मॅडम अरे म्हटलं सॉरी मी तुम्हाला ओळखलेलं नाही आहे, जरा ग्रामपंचायत सांगा बरं. मग ताईंनी ग्रामपंचायत सांगितली आणि मग लगेच म्हणलं नंबर घ्या माझा नंबर, त्या म्हणलं माझ्याकडं आहे. म्हटलं द्या बरं मला रिंग, चला नंबर सेव्ह करून घेते.
आणि मग त्यांनी पुन्हा सांगितलं की आमच्यासाठी काम शोधायचंच आहे, आम्हाला कामाची गरज आहे. होतं काय, प्रत्येक गोष्ट शून्यातून सुरुवात करायची असते, प्रत्येक ल गोष्टीत लगेच घबाड घावल असंही काही नाही आहे. तर त्यांना म्हणलं थोडासा वेळ द्या, प्रत्येक गोष्टीला वेळ द्या. मीही वेळ दिलेला आहे आणि वेळ दिला म्हणून आज मी इथे आहे. खरं तर मी जर जास्त पैशाची आशा धरली असती की चला बाबा एवढ्याशा पैशात मी का काम करावं, मला बरेच जण म्हणतात एवढ्याशा पैशात तुम्ही काम कसं करता, कसं परवडतं. तर प्रत्येक गोष्टीत आपलाच फायदा न बघता इतरांचा तो कसा होईल किंवा इतरांनाही ते कसं जाईल. आज मॅडम म्हणत होत्या, आता थोडंसं ना एक दोन वर्ष झाले मी त्यांच्या संस्थेशी थोडीशी जोडली जात आहे. तर त्यांची खूप सरांची पण विनंती होती की तुम्ही मॅडम एखादं पद घ्या. म्हणलं पद नका सर, पण मी आहे सोबत आहे, जिथे जिथे मला वेळ देता येईल तिथे तिथे मी नक्की देईल. तर ते म्हणले नाही, तुम्ही पद घ्यायचं आहे, पदाची आहे योग्यता तर पद घ्या आणि पदाने काम करा, फार मोठी ओळख होईल. म्हटलं सर मला मोठी ओळख नाही निर्माण करायची, बस झाली माझी एवढी आहे, मला खूप आहे ती, माझं हे छोटंसं काम आहे, मला त्याचा सार्थ अभिमान आहे आणि तेच मी करते. ते म्हणजे नाही, अजून जोमाने काम उभं राहणार आहे, खूप मोठी ओळख होईल आणि अजून लोकं तुम्हाला ओळखायला लागते. म्हटलं खूप लोकं ओळखतात, बस झालं आता. <laughs> म्हणजे ताईने मला ओळखलं ना, बस तोच पैसा आहे माझ्यासाठी. सरांनी आग्रहच धरला आणि अध्यक्षपदच देऊन टाकलं. पद नाही हो फॅमिली, तिथे जबाबदारी असते. आणि मग आता बाकीच्या महिला सांगत होत्या, रविवारी आम्ही एक कार्यक्रम घेतला की गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतले कार्यक्रम घेतलेला आहे. तर कार्यक्रम फार छान झाला, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपापली ओळख करून दिली आणि महिला सांगत होत्या मीटिंग संपल्यानंतर, म्हटले बगाड मॅडमचं फार कौतुक झालं. अरे बापरे, म्हटलं कशाबद्दल, मी तर छोटंसंच काम केलेलं आहे म्हटलं. नाही नाही म्हटले फारच कौतुक केलं मॅडमनी तुमचं. तर हे पहा फॅमिली, हे जे ऐकणं आहे ना ते माझ्यासाठी फार मोठ्या नोटा आहेत आणि ते माझं काम आहे, ते माझे पैसे आहेत. प्रत्येक गोष्ट जर पैशात मोजत गेलं तर कदाचित पैसा असेलही, पण हे जे आहे आता हे कुणी पैसे देऊन थोडी ना बोलणार आहे माझ्यासाठी की तुम्ही खूप छान काम केलेलं आहे. तर अशी जर्नी आहे, प्रत्येक ताईनी तिची ओळख निर्माण करायची आहे असा माझा आग्रह आणि अट्टहास आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.